आत्ता हे नाटक गरजेचं आहे असंही वाटलं ते स्क्रिप्टला बघून. खूपच कमालीचा दिग्दर्शक आहे आपल्या भारतातला, मला वाटतं महत्त्वाच्या काही दिग्दर्शकांपैकी एक तो दिग्दर्शक मानला जावा. Mohit Takalkar हे एकमेव नाव होतं जे क्लिक झालं, कारण मला त्याच्याबरोबर बऱ्याच वर्षांपासून माझी इच्छा होती की त्याच्याबरोबर नाटक करावं. नाटक करायला आवडतं, पण मला एवढा वेळ नाही की मी व्यावसायिक नाटक करू शकेन. पण मग प्रायोगिक नाटकाला आम्ही तसंही याला रिहर्सलला तसं खूप वेळ दिला, पण मग याचे मोजके शो असतात, त्याच्यामुळे ते प्रॅक्टिकली पॉसिबल होतं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे रंगभूमी.comवर आणि माझ्यासोबत आहेत Lalit Prabhakar. फायनली आम्ही किती महिने वाट बघतोय, घंटा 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 घंटा. फायनली मला NCPAला बघायचा योग आला. खरंच मी भाग्यशाली आहे खूप. What a performance Lalit Prabhakar sir, कमाल. Hats off to you guys. Miss करू नका. सगळ्यात आधी मी हे सांगेन, हा प्रयोग मिस करू नका. काय ताकदीचा परफॉर्मन्स आहे. आणि कसं म्हणजे प्रायोगिक नाटकाकडे ललित कसं काय वळलास?
माझी सुरुवातच प्रायोगिक नाटकापासून झाली आहे. मितीशहर कल्याण या संस्थेतून मी सुरुवात केली होती, त्याच्यामुळे मी काही म्हणजे वळलो नाही आहे, मी उलट हेच करत आलो होतो. मला मध्ये मध्ये वेळ नाही मिळत आहे म्हणून माझे तितकं कन्सिस्टंटली मी करू शकत नाही आहे, पण हे माझ्या आवडीचं माध्यम आहे.
मीडियम स्पायसी बघितलंय, म्हणजे मूवी बघितलाय, वेगळं काहीतरी करायला आवडतं तुला. तर Mohit Takalkar म्हणा किंवा Niranjan Pedanekar जेव्हा ही स्क्रिप्ट घेऊन आले तेव्हा काय क्लिक झालं की हे करायचंय?
काहीच क्लिक नाही झालं. Mohit Takalkar हे एकमेव नाव होतं जे क्लिक झालं, कारण मला त्याच्याबरोबर बऱ्याच वर्षांपासून माझी इच्छा होती की त्याच्याबरोबर नाटक करावं. मी माझा प्रवास उलटा झाला त्याच्याबरोबर. मी आधी 2 सिनेमे केले आणि मग हे नाटक आत्ता आम्ही केलं. पण मला वाटतं की नाटककार म्हणून तो एक दिग्दर्शक म्हणून तो खूपच कमालीचा दिग्दर्शक आहे आपल्या भारतातला. मला वाटतं महत्त्वाच्या काही दिग्दर्शकांपैकी एक तो दिग्दर्शक मानला जावा. त्याचे प्रत्येक नाटक वेगळं असतं, तो वेगळ्या पद्धतीने ते परफॉर्म करतो, त्याची स्क्रिप्टमध्ये काहीतरी नाविन्य असतं. आणि त्यात अर्थात हे नाटक जेव्हा निवडलं तेव्हा मला असं वाटलं की हे आत्ताच्या खूप रेलेव्हंट पण आहे, त्याचा आत्ताच्या आत्ता का हे नाटक असं पण मला वाटलं की आत्ता हे नाटक गरजेचं आहे असंही वाटलं ते स्क्रिप्टला बघून. आणि इतकी चांगली प्रोसेस होती त्याची. मला एकतर मुळात नाटक करायला आवडतं, पण मला एवढा वेळ नाही की मी व्यावसायिक नाटक करू शकेन, कारण आपल्याकडे खरं तर चांगली गोष्ट ही आहे की व्यावसायिक नाटक खूप जोरात चालू आहे आणि तेवढा वेळ मग कदाचित देता येत नाही त्याला. पण मग प्रायोगिक नाटकाला आम्ही तसंही याला रिहर्सलला तसं खूप वेळ दिला, पण मग याचे मोजके शो असतात, त्याच्यामुळे ते प्रॅक्टिकली पॉसिबल होतं.
सो चॅलेंजिंग काय वाटलं यामध्ये? कारण खूप क्विक ॲक्शन्स आहेत, खूप म्हणजे माहिती आहे तू हार्डकोर थिएटरवाला आहेस, आम्ही प्रेक्षक आहोत, बट तरी पण काय असं चॅलेंजिंग होतं आणि ज्याच्यावर वर्क करावं लागलं?
खूप गोष्टी मला असं वाटतं की कारण माझी गॅप पण पडली होती तशी खूप नाटकाच्या म्हणजे रंगभूमीपासून.
दुसरी गोष्ट अशी की हे नाटक लिनियर नाही आहे, त्यामुळे त्याचा सिक्वेन्स असा एक ग्राफ आपला जो नाटकाचा असतो तसा त्याचा इमोशनल आणि सीन वाईज ग्राफ एकच एकच एक असा नाही आहे. तर प्रत्येक सीनला तुम्हाला वेगळ्या नोटला सुरुवात करावा लागतो तो, आणि परत तुम्हाला पास्टमध्ये जा, फ्युचरमध्ये या, परत प्रेझेंटमध्ये या, असं ती वेगळी गडबड चालू असते. आणि दोनच जणांचं नाटक असताना मला वाटतं की जबाबदारी खूप जास्त वाढते तुमच्यावर, कारण तुम्ही सतत स्टेजवर आहात आणि तुमच्या ॲक्शन आणि रिॲक्शनमधूनच जे काय ते घडत असतं. पण मला वाटतं सगळं श्रेय मोहितला जातं याचं, कारण त्याचं डिझाईन, त्याने ज्या पद्धतीने ते डिरेक्ट केलं आहे, त्याने जे आमच्याकडून करून घेतलेलं आहे, हे सगळं मला वाटतं की श्रेय त्याचंच आहे.
खरंच कमाल, अभिनंदन. एक प्रेक्षकांना एक आवाहन होऊन जाऊ दे तुझ्या शब्दात नाटकाला येण्यासाठी.
मी एवढंच म्हणेन की आपल्याकडे आजूबाजूला, तुमच्या आजूबाजूला फक्त हेच नाही तर दुसरं कुठलंही काही नाटक चालू असेल तर प्लीज थिएटरमध्ये जाऊन ते नाटक बघा. व्यावसायिक नाटकांना आपल्याकडे खूप चांगले दिवस आहेत, आत्ता चांगलं चालू आहे व्यावसायिक नाटक, पण प्रायोगिक नाटक त्या मानाने आपल्याकडे चांगलं चालू नाही, कारण आपल्याकडे मुळातच त्याच्यासाठीच्या जागा खूप कमी आहेत मराठी रंगभूमीसाठीच्या, मुंबईमध्ये, आणि मी हे विशेषतः म्हणतोय. तर जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला कळत असेल की इकडे प्रायोगिक नाटक होतंय तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही नक्की जा, जेणेकरून चांगले प्रयोग होतील आपल्या इथे आणि मुलांना थोडंसं एक काय म्हणूयात त्याला, त्यांना पाठिंबा मिळेल त्यांना.
नाटकांचा एक संस्कार होतो. हा, आणि हा अर्थात प्रायोगिक नाटकांना एक वाव मिळायला पाहिजे आणि तेवढं पण प्रेम देणार तेवढं भरभरून समोरून मिळणार कलाकारांकडून. आणि आता Lalit Prabhakar, सिद्धार्थ बोडके ही मंडळी मैदानात उतरायला लागली तर प्रायोगिक नाटकांकडे वळायलाच लागेल मला असं वाटतं. Thank you so much Lalit, हे नाटक तू आमच्यासाठी घेऊन आलास. Thank you so much.
Thank you so much. Thank you.